2 दिवसापूर्वी मित्रांनो शिमगी पुन्हा होती. चंद्र बघा कसा दिसतोय, वरती निघलाय मस्त मस्त. मेंढरे आपल्या इकडं. थोडा थोडा अंधार आहे. लवकर उठलो होता आज, लवकर उठून उपरी पाहिजे पाहिजे. मित्रांनो, काय ते शेंगावले जातात मेरला आपल्या खाती ते काय असले यार, काय असले झाड असते असले मोठं. काळ्या शेंगा उन्हाळ्यात गळतात, शिमग्याच्या टायमा आसपास होत्यात गळायला सुरुवात. आता हे काय इकडं हेच खायला असते मेंढराला, शेंगा बिंगा खाते आता मेंढर. हे असल्या शेंगा काय खाते आता मेंढर. हे शेंगा खाल्ले की होत्यात मेंढर जरा पाणी बिणी पिऊन. वाटाने पुढे आला मित्रांनो, काय त्या काळ्या शेंगा झाडातच गळ गावला पडलेला खाली. गळ बी चांगले खाते मेंढर का ना, आणि गप पडली ती मेंढराला. गळ गावलाय चांगली खाते काय असला गळ असतो लई मेंढरं चांगली खाते. फुलं काशल्या झाड म्हणतात, काळ्या शेंगा हे असेल त्याचे फुलं बी गळतात मग ते आता खाते ते मेंढरं चांगली चांगली गप पडली ते मेंढराला. बघू आज दिवसभर आपल्या मेंढराला काय काय खायला गावते का जातं आता दिवस बघू आपण आज. पाणी नव्हतं गावलं मित्रांनो, पाणी गावलं आता. जिकडे तिकडे पांगून पाणी पिते मेंढर आता. डबा घे बारीकच ते बी आटायला लागले त्याला, वरून शेवाळ आले पण पिते ते काय. त्या ऊन झालेले नेमकं पाणी नव्हतं गावलं, पार जवळजवळ 1:30-2 वाजले आता पाणी गावलं एवढं पिते ते आता काय शिरूरमध्ये लावर तर पारमध्ये शिरले आपण. मित्रांनो, आपल्या मेंढराला आता बोरीचा गळ गावला जरा खाते ते काय असं बोरी झाड बनवून गेले खाली गळ पडलेला खाते. पुन्हा दिवस असं गळ बिळ गावतो खायला, खायचं लय अवघड झाले आता. ऊन तर एवढं वाढलं तर आपल्या पिल्या बी नसतात तोंड वाचतोय, लईच ऊन वाढले आता. खाते ते मेंढर आता मस्त बघ गळ असा बोरीचा गळ गावला आता. पिल्या वाचला तिने आतून कुत्रं बघतंय, मेंढर सगळी टाव करते त्याला हिच्याला कांडवा. पिल्याची माझ्याबरोबर नाही काही असली कामं असतात. काय इकडं मांजर मावर चले बिपय झाडाव या असती कामासाठी माझ्याबरोबर येतो तो असला ते पिले. चल मला चालू पिले आहे पलीकडे मध्ये होता वाडा. मी आलो लाकडं नाही हा, आता यायचं म्हणतोय अलीकडे. आता मी दुकानात चालल्यामुळं माझ्याकडे इथे कसं येतं बघू आपण आता. मजा बघायची येणार ते कसाही पण येणारच. तिकडे गेला आता काय करतोय काय माहिती.
उडी मारून पाण्यात कसा काय येणार, पण येणारच ते, सुट्टी नाही देणार मला. आला, कसा आला काय माहिती, आला पाण्यात उडी मारून. पडला काय पाण्यात? आला, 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 आला वाड्यात. मी पलीकडे ते वडा होता. आला, दुसरी कोण आला. मित्रांनो, मेंढरं चरते आता इकडे आपली इकडे वाड्याच्या. भूक लागली जरा. दुकानातला चिवडा आणलाय, चिवडा आहे. आता खाणारे, जरा भूक लागली. कांदा बी आणला, कांदा बी आता खाणार आहे आता. मी आणायला दिला बाकीचा. खाणार आता बसून. कांदा बिंदा आहे, मस्त. भूक लागली जरा. आता त्याला भूक लागली, असं सकाळची भाकर नाही खाऊ, म्हणजे भूक लागली रानात. पाणी बी आहे. भूक बी लई लागली. भारी लागतोय मित्रांनो.
थांब, थांब. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.